प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की।
दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
सुस्वागतम सुस्वागतम. नमस्कार, मी के के भाऊजी तुम्हा सर्वांचं आजच्या या के के भाऊजी होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत करतो. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पिकलेली केळी, रोहितरावांचं नाव घेते होम मिनिस्टर.
केला कृष्ण म्हणतो हास, निलेशरावांचं नाव घेतो के के भाऊच्या होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी खास.
बेल घालते वाकून, साईराजरावांचे नाव घेते सर्वांचं मान.
जोरदार हृदयामध्ये.
N B N B N B N B N B.
गांधीजींचा आश्रम आहे साबरमतीच्या काठी. बाजीराव पाटलांचे नाव घेते आपणा सर्वांसाठी.
सहज गेले फिरत, नजर गेली आकाशात, सुनीलराव मंगळ्यांचं नाव घेते भारताच्या नकाशात.
धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या या के के भाऊजी होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत.
बेल घालते वाकून, साईनाथरावांचे नाव घेते सर्वांचा मान.
जोरदार हृदयामध्ये वहिनींच्यासाठी.
राजाला राजान जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजली. निघत वारकात कान आभाळा भरी शिवबा राज डंक वाजली. गडाने वाज मराठीचे गणिम ब्राह्मणी खातजी. कंचा काळभी करू द्या माझे आमच्या बाराने ठासजी. राजाला राजान जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजली.
अरे आले रे आले रे, अरे मराठे आले रे, शंकराची घेऊन आता रंगी आले रे. अरे.